पासून पत्ताच नाही. दिसलं का हो बाई तुले आमच्या घरचं? दिसलं का का भाऊ तुले आमच्या घरचं? अगं तुलेच म्हणतो गा, तुलेच म्हणतो. मोठे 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 पाहते पण सांगत नाही. कधी बाया बिया पाहिला की नाही पाहिला? चुप राहिला गे माका तोंडे. कोणाला दोन गोष्टी सांगतो म्हणलं तर हिचीच राहते गणगण. सांगू बाई, पिकून आला मुंबईवरून, कसा दिसत होता सांगू? अंगात कसा शर्ट पॅन्ट, डोळ्यावर चष्मा, मोठा स्मार्ट दिसत होता बाई. मला वाटलं चांगलं असेल म्हणलो ना बाई, निघला निस्ता बेवडा, काही धड नाही. वंशाला दिवा पाहिजे म्हणते दिवा, कोटचा दिवा ना कोटची वात. दिवा काही पेटला नाही, उजेड काही पडला नाही. ही आली बाली. ओहो बालीचे बाबा, ओहो बालीचे बाबा. मला लगेच बाया म्हणत, सखूबाई आता तरी कुलूप लावून जा. मला वाटलं कुलूप बिलूप लावलं तर बिली बिली माग लावली तर माझी लोय पंचायत होईल. चुप राहिला गे. कोणाला दोन गोष्टी सांगतो मला तर हिचीच राहते गणगण. सांगू बाई, पाच पाच पोरीला काय तेल पावडर लागत नाही का सांगा बरं तुम्हीच? दोन दोन चार चार वर्ष शिकवलं आणि शिक्षण बंद करून टाकलं. यंदा एकीचं लगीन करीन म्हणलं तर माझी शेतीच मेली. दोन चार पोते झाले. ह्या सरकार आले लाजच नाही वाटली देवाले. म्हणते धानाचे भाव नाही झाले म्हणते. कोणाले सरकार दिसल तर सांगा, त्याच्या कुबडावलाच नाही मारीत तर नावाची सखूबाई नाही. चुप राहिला गे माकड तोंडे.
हे माझी नक्कल हे माझी नक्कल अड्याळपर्यंत आली कशी?
कोणाले दोन गोष्टी सांगतो मला ती हिचीच राहते गणगण.
हे मी स्वतः लिहिलेले ना व्हिडिओ आवड हळद्याचा व्हिडिओ आणला इकडे.
नाही तर का बाई जीव कसा पिसारल्यासारखं लागतो. ह्या दिव्याच्या भानगडीत नसतं पडलो तर कायले जीव टांगला असे म्हणलो असतं.
हा हा.
चिले पिले लय झाले, चिले पिले लय झाले, लय तुने न मेहनत केली बाई व, अशी कशी अडाणी राहिलीस बाई व, अशी कशी अडाणी राहिलीस. ओ बायांनो, तुम्ही तर शिकल्या, मी तर अडाणीच आहे. पोरं की पोरी हम दो हमारे दो म्हणा आणि कुलूप लावून टाका, नाहीतर ठेवा माझ्यासारखं सुरू. कोणाकडं गेला ना कोणाकडं मेला का. मी त्याच्याकडे पाहून हसली आणि बाई मी तेथेच बसली व तेथेच बसली. राम राम बाय चालतो आता त्या बेवड्याला पावा जातो कोणाक गेला तर. ओ हो बालीचे बाबा, ओ हो बालीचे बाबा. धन्यवाद.